बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. वेळेच्या 8 दिवस आधीच केरळमध्ये मान्सून दाखल झालाय. 16 वर्षांमध्ये पहिल्यांदाच मान्सून लवकर केरळमध्ये दाखल झालाय. त्यानंतर आता 28 राज्यांमध्ये वादळ, पाऊस आणि उष्णतेचा रेड अलर्ट देण्यात आलाय. गुजरात, गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळच्या किनारी भागामध्ये 200 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. पुढील 7 दिवस या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर राजस्थानच्या पश्चिम भागामध्ये 27 मे पर्यंत उष्ण वाऱ्यांमुळे रेड अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान राज्यभरात कुठे कुठे अलर्ट देण्यात आलेला आहे पाहूयात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना red alert, Raigad orange alert, Mumbai, Thane, Palghar या जिल्ह्यांना येलो अलर्ट, सातारा, कोल्हापूर मुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांनी काय काळजी घ्यावी? कोकण आणि घाटमाथ्याच्या भागातील नागरिकांनी सतर्क राहावं. नदी, धबधबे आणि समुद्र किनाऱ्यांपासून दूर राहावं. वाहन चालकांनी पावसाच्या काळात आवश्यक खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांनी हवामान विभागाच्या सूचनांचं पालन करून शेतीची योजना आखावी.